कुणबी युवा रोजगार विभाग यांच्या वतीने नुकतेच हॉटेल मॅनेजमेंट प्रशिक्षण शिबिर राबवण्यात आलं होतं. हॉटेल हॉस्पिटॅलिटी आणि विविध उपक्रम याच्यामार्फत अ, आपल्या मुलांना रोजगार मिळावा म्हणून वाय सी ए या संस्थेच्या मार्फत हे शिबिर गेली दहा वर्षे राबवण्यात येतं. यावेळी वाघे हॉल, कुणबी ज्ञातीगृह, परेल, मुंबई येथे अ, हे शिबिर राबवण्यात आलं होतं आणि मोठ्या संख्येने युवक युवतींनी याच्यामध्ये सहभाग दिला. अ, या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे समाजातील जे अ, तरुण तरुणी आहेत, हे अ, या हॉटेल इंडस्ट्रीजमध्ये अ, या हे ट्रेनिंग घेऊन विविध अ, विभागामध्ये कार्यरत आहे आणि त्यांचं जीवन सुखकर झालं आहे. एक मोठी अचिव्हमेंट कुणबी युवा रोजगार विभागाने अ, हासिल केलेली आहे. समाजातील तरुणांना ही सुवर्ण संधी आहे. प्रत्येक वर्षातून हे एकदा हॉटेल अ, सेमिनार होत असतं. नक्कीच आपल्या तरुण तरुणींनी याचा लाभ घ्यायचा असतो. अनेक तरुणांचं करिअर या हॉटेल मॅनेजमेंट सेमिनारमुळे झालेलं आहे. धन्यवाद.